काळोख वाटतं रे तुझ्या पायामुळे.
तो असा पण तिथं पण येईल.
तर काय तुम्ही काय देत नाही, काय नाही, कारली देत नाही, काकड्या देत नाही.
सकाळी या गेला ना का किती कुठे गेली होती? काय रे संजय भाऊ? मला पण निरंजन म्हणतोय आजी नाही घरात. बाबा
सगळे बोलतात बारक्या किरव्यात चांगल्या बोलतात खायला.
काढा बनवायला काढा, सर्दी बिर्दी आहे ना, काढा बनवलास की काम भारी होऊन जातं.
हम्म.
फडका फाडायला लागला
पाड टावेल आहे तो, कपडा नाही.
हे समजलंच रे, आमच्यासाठी कपडाच आहे तो.
गपच नाही ना, मग काय नाही, मग आहेच काय.
यात चांगलं चावायला चांगलं पेंदा.
तुम्हाला
हा खातच नसेल.
मी अजून नवं नाही केलंय.
मी नाही खात.
तुला चांगल्या टांगल्या बांधून देतो. मग काय
मग
मग काय आता कोण कपडे.
आवडीला हे नाही, मोल नाही.
हा.
हा.
अजून कपडा आहे काय? काय
तो कुठपर्यंत टाकायचा?
अगं जसे बसल्या ना, आता टॉवेल कसा असतो, लांब असतो ना, मग त्याच्यात तसेच बसणार, त्यात पूर्ण हे नाही बसणार, साडीत बसतात तशा.
हा नाही, साडी सुती नाही ना, अशा नायलनच्या साड्या
हम्म
आप्पानी चारच आणले ना, पण मोठे आणले.
लांबच.
कुणी कुणी
पाणी खतरनाक आणले ना ह्याच्यापेक्षा
हा.
टोका लावला होता
नाही, हाताने पकडली त्यांनी सकाळी जाऊन गरवून.
होता ना पकडला
गरवून नाही, सकाळच्या भेटतात बाहेर आले का
मग
हा तर आणि तुला का माहित नाही?
त्यांना माहिती आहे रे कुठं भेटतात. हा
तू आरपार हात घालायचास तू ना.
तो आरपार हात घालायला प्रश्न नसतो.
मग
परवा फोडला ना तिथपासून हात कोण घालेल आता. परवा चावले जाम जोरात मला, हात फोडून काढला नाही.
लई नको बिरू जा पुरायला होत ना.
बस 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 बस.
पुरायला हवेत ग, पण ती बसली पण पाहिजे, लगेच सुटली मग त्याला.
एकदा आमच्या बाबून बोला माई
ट्रेन मध्ये सुटल्या तर माणसं धावतील इकडे तिकडे.
तो गप बसतो, काय बोललोच नाही माझ्यासमोर. नाही तर म्हणतो मला काय खाली खाली ढकलली नसती मरू याच्यामध्ये गिरे यांना. तो बोललाच नाही, तो सुटला की.
वामन
वामन बाबूच्या इथं किती किरव्या सुटून गेल्या.
होय.
ऋषाली म्हणे अं, जिकडं तिकडं गेल्या एवढ्या किरव्या.
कमी नव्हत्या, वीस पंचवीस का चाळीस का किरवी होती.
हा आणि अं, भावाला तिनं फोन करून बोलवलेला, बोलवलेली किरव्या न्यायला.
हिरव्या त्या नुसत्या. तो डब्बा.
हे मोठे आहेत, या लहान आहेत.
हम्म.
तिला रशी लागणार आहे हा. हिरवी हलकी आहे त्याच्यात.
ते काय आणले ना, ते सुटलंय पण वाटतं तू बांधलेला
आज सुट्टी आहे. होय, आज सुट्टी आहे.
नाही. ती रशी हे करून ठेवली, धागा करून ठेवली.
राजाकडे.
हम्म?
या टपात होत्या त्याला लई दिवस राहिले.
त्या राजाबाईकडे होतं त्याच आहेत वाटतं किरवी.
हा, त्याचाच डबा द्यायला जायचंय.
साधना साधनाकडं
बाबूला नाही भेटल्या नाही ना.
नेला आणि त्याला पण.
त्याला नाही भेटले तर मग काय विचारू नका.
हं.
हम्म.
ह्या मरणारच आहेत जाता जाताच.
कुठल्या?
ह्याच्यातल्या दोन तीन मरतील
मग ते वेगळ्या बांध, चालेल ना? खराब
हा, ते काय तसं समजतं कुठल्याच
खराब नाही होत ना?
कुठली मरणार आहे तर मला माहिती आहे काय? मला सांगून मला काय नाही भेटले बाबा.
अरे बारीक आहे.
<laughs>
काढा.
कुठे आम्हाला किरव्या नाही, काय नाही.
आपणचा काल आणला होता ना, तो आज लागलाय बघ.
काय?
काल आणला होता तो सामान.
मला कुठे आहेत किरव्या?